नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की उत्तर भारतामध्ये मॉडेल्सने आपल्याला डब्ल्यू डी येण्याची शक्यता व्यक्त केलेली होती त्याप्रमाणे डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे दोन्ही समुद्रात हलका कमीदाब आहे थोडी ढगाळ परिस्थिती या डब्ल्यू डी आणि कमीदाबांमध्ये ट्रपलाईन तयार झाल्यामुळे तयार झालेली आहे याचं प्रमाण थोडं पुढे भविष्यात एक सोळा तारखेपर्यंत किंवा अठरा तारखेपर्यंत वाढण्याची शक्यता आहे आपण यापूर्वी दिलेल्या अंदाजांमध्ये असं स्पष्ट केलं होतं की आज अकरा तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे जिथे स्थानिक वातावरण अनुकूल होईल तिथं हलका शिडकाव होण्याची शक्यता कायम आहे उद्या डब्ल्यू टीचं वातावरण थोडं आता पूर्व भारताकडे सरकू लागेल जे आज राजस्थानवर आहे बंगालच्या उपसागरातील कमीदाब देखील दक्षिणी राज्यांवर प्रभावी होण्याचा अंदाज जे फेचा कायम आहे तेरा तारखेला थोडं अस्तित्व डब्ल्यू डीचं कमी होईल ते पूर्व भारताकडे सरकलेलं असेल परंतु दक्षिण भारतामध्ये केरळ कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडूमध्ये जोरदार पाऊस वतरण राहण्याचा अंदाज आहे आपण बघतो की दक्षिण भारतातील पावसळी आतरण थोडं विरळ होईल मात्र पुन्हा डब्ल्यू डी सक्रिय झाल्यास वातावरण बदलेल आणि आपण बघतो की पुन्हा एकदा डब्ल्यू डी मध्य प्रदेशच्या उत्तरेला अगदी अति उत्तरेला जम्मू काश्मीरच्या सुद्धा तयार होतो आहे श्रीलंकेच्या दरम्यान तीव्र कमीदाब कायम आहे आज सोळा तारखेला मात्र फारसा प्रभाव त्याचा दाखवलेला नाही सतरा तारखेलाही विशेष प्रभाव दाखवलेला नाही अठरा तारखेला मात्र उत्तरेला डब्ल्यू डी आणि बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाबाचं वातावरण अशी एक परिस्थिती फक्त आहे या वातावरणाचा महाराष्ट्रावर फार परिणाम होत नाही जे एफ एस मॉडेलनुसार आपण वर्षभर एक दोन तीन मॉडेलच्या आधारे अंदाज देत असतो त्यापैकी स्कायमेट हे देखील आपण महत्त्वाचा आधार आहे स्कायमेट मॅप असं याला म्हटलं जातं स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो की उत्तर भारतात हलक्या स्वरूपात डब्ल्यूडी राहण्याची शक्यता आहे आणि दक्षिण भारतातही कमी दाब कायम राहील डब्ल्यू डीचा प्रभाव तेरा तारखेला कमी होण्याचा अंदाज कायमेटने देखील दिला आहे दक्षिणी राज्यांमध्ये पावसाळी वातावरण चौदा तारखेला असणार आहे पंधरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात आणि गोव्यामध्ये ढगाळ वातावरण अधिक वाढेल असं दिसतंय कारण अरबी समुद्रातील कमी दाब गोव्याच्या दिशेने थोडा सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये थोडं ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता सोळा तारखेला उत्तर भारतात एक प्रभावी डब्ल्यू डी आणि दोन्ही समुद्रांमध्ये कमीदाब तीव्र असणार आहे सतरा तारखेला सतरा तारखेला बंगालच्या उपसागरात कमीदाबाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे आणि अठरा तारखेला पुन्हा एकदा एक डब्ल्यू डी उत्तर भारतात आणि बंगालच्या उपसागरातील कमीदाब दक्षिण भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे पुढे एकोणीस तारखेला देखील उत्तर भारता भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमीदाब हे वातावरण राहणार आहे परंतु महाराष्ट्रात त्याचा फार परिणाम दाखवलेला नाही तीस परिस्थिती वीस तारखेला राहणार वी आहे आपण वीस तारखेपर्यंत केवळ स्कायमेटचा अंदाज बघणार आहोत त्यामुळे एक असं स्पष्ट होतं आहे की दक्षिण कर्नाटक आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये आणि तामिळनाडू केरळमध्येच पावसाळी वातावरण अधिक राहील ए सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार आजच्या तुलनेत उद्या थोडी महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती अधिक राहू शकते कारण डब्ल्यू डीचा प्रभाव थोडा वाढण्याची शक्यता ए सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने व्यक्त केली आहे दोन्ही समुद्रातील कमी दाब कायम आहे तेरा तारखेला महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती असू शकते चौदा तारखेला तसं हे वातावरण महाराष्ट्राच्या दृष्टीने उघडणार आहे परंतु दक्षिण भारतात ते प्रभावी राहील पंधरा तारखेला पुन्हा एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे आणि अरबी समुद्रातील कमी दाबांमुळे थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहू शकतं परंतु ज्या पद्धतीचं वातावरण चौदा पंधरा सोळा असं दाखवलं जात दा होतं तेही कमजोर झालं आहे म्हणजे तसा जानेवारी फार प्रभावी राहिलेला नाही आहे आपण वीस तारखेपर्यंत अंदाज बघतो उत्तर भारतात पुन्हा एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे दक्षिण भारतात कमी दाब देखील आहे परंतु महाराष्ट्रावर त्याचा सध्या तरी काही परिणाम होताना दिसत नाही उद्या जर आपण पहाटे पाच वाजताचा अंदाज बघितला तर किमान तापमान हे सोळा अंश शेल्शियस नाशिक मालेगावला राहणार आहे बाकी आपण सर्व दूर अठरा ते एकोणीस अंश शेल्शियस तापमान बघतो गडचिरोलीत चौदा अंश शेल्शियस किमान तापमान राहण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला किमान तापमान गोंदियाला चौदा अंश सेल्शियस राहिली तर अठरा ते वीस अंश सेल्शियसच्या दरम्यान कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे म्हणजे थंडी कमी होणार आहे अठरा <laughs> तारखेला देखील अठरा तारखेला देखील आपण बघतो की चौदा अंश सेल्शियस तापमान गोंदियामध्ये आहे इतरत्र जवळपास अठरा ते एकोणीस अंश सेल्शियस तापमान आहे म्हणजे सामान्य थंडीचा प्रभाव आहे जवळपास थंडी, थंडी कमीच आहे मात्र तापमानाच्या बाबतीत आपण असं बघतो की वीस तारखेपासून पुन्हा एकदा जवळपास अंश ते चौदा सेल्शियसपर्यंत तापमान पुन्हा घसरणार आहे आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण पुन्हा वाढू शकतं आपण अगदी पंचवीस तारखेपर्यंत म्हणजे अकरा ते पंचवीस असं जरी डब्ल्यू डी आणि कमी दाबाचं वातावरण बघितलं तरी महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम नाही उत्तर भारतातील देखील डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होतो आहे सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे लोणारच्या आजूबाजूने थोडं पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आज रात्री तयार होण्याची शक्यता या ठिकाणी दिसते आहे थोडं अमरावतीच्या काही भागात देखील हलका शिडकाव होऊ शकतो छत्रपती संभाजीनगरच्या तुरळक भागात थोडं वातावरण तयार होऊ शकतं त्यामुळे अतिशय हलकी ढगाळ परिस्थिती काही विभागात तयार होते आहे अगदी अमरावती अकोल्याच्या बाबतीत देखील थोडं शिडकाव्याची शक्यता आहे आपण अहिल्यानगर बीड आणि पुणे साताऱ्याच्या पूर्व भागात सुद्धा हलक्या पावसाची शक्यता बघतो मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होते आहे बारा तारखेला त्यामुळे काही ठिकाणी हलकं वातावरण तयार होऊ शकतं याच्या पलीकडे याचा अंदाज नाही आहे कारण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज फार कमी आहे आपण बघतो नाशिक पूर्व भागामध्ये देखील आपल्याला थोडं पावसाचं अनुकूल ढग निर्माण होताना दिसत आहेत तेरा तारखेला परंतु एकूणच पावसाच फार अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होत नाहीये त्यामुळे फार शेतकऱ्यांनी दडपण बाळगायची गरज नाही परंतु आभाळ फिरल्यानंतर जेव्हा रोगराई पुन्हा एकदा पिकांवर निर्माण होण्याची शक्यता असते त्या दृष्टीने औषध फवारण्यांचं काम वाढणार आहे पण बघतो चौदा तारखेला देखील ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मा बऱ्यापैकी आहे पंधरा तारखेला देखील थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणारच आहे कारण हे सोळा तारखेपर्यंत वातावरण आहे हवामान सातत्याने बदल होत राहणार आहेत आपण बघतो पंधरा तारखेला देखील बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणार आहे तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात बऱ्यापैकी राहील मात्र सतरानंतर हे ढगाळ परिस्थितीचा प्रभाव जो आहे तो कमी होण्याची शक्यता आहे आपण पुढील अंदाजात सातत्याने बदल होत राहणार आहेत तो अंदाज आपण घेत राहणार आहोत अठरा तारखेपासून पुढे मात्र ढगाळ परिस्थिती कमी होणार आहे साधारण वीस तारखेपासून ढगाळ परिस्थितीचा प्रभाव कमी होत असल्यामुळे महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा